खेड तालुक्यातील प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या भरणे ग्रामपंचायतीमध्ये सध्या शिंदे गटाचं वर्चस्व आहे. मात्र नुकत्याच झालेल्या मतमोजणीत रायगड लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाचे 9 ग्रामपंचायत सदस्य असलेल्या भरणे गावात गीतेंना 569 मतांची आघाडी मिळाली आहे. त्यामुळे तोंडावर आलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने ही बाब शिंदे गटासाठी धोकादायक असल्याचं सध्या भरणे परिसरात चर्चिलं जात आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल जाहीर झालेत. 32 रायगड लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे हे जरी विजयी झाले असले तरी देखील खेड तालुक्यातून पुढे येत असलेले निकाल हे धक्कादायक आहेत. खेड तालुक्यातील सर्वात मोठी आणि प्रतिष्ठित समजली जाणारी भरणे ग्रामपंचायत परिसरात देखील असाच धक्कादायक निकाल लागल्याचं चित्र पाहायला मिळाले. भरणे ग्रामपंचायतीवर सध्या ठाकरे गटाचे सरपंच असले तरी भरणे ग्रामपंचायतीमध्ये शिंदे गटाच्या शिवसेनेची सदस्य संख्या ही जास्त आहे. पूर्वी 3 सदस्यांनी महाराष्ट्रात झालेल्या बंडानंतर शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्यासोबत शिवसेनेत राहण्याचा निर्णय घेतला होता. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर 5 सदस्यांनी शिवसेना नेते रामदासभाई कदम आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांचे नेतृत्व स्वीकारत पक्षप्रवेश केला होता. तर अन्य एका महिला सदस्याने दिवाळीच्या दरम्यान शिवसेनेत पक्षप्रवेश केला होता. त्यामुळे भरणे गावात शिवसेना पक्षाचे वर्चस्व निर्माण झाल्याचं चित्र लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी निर्माण झालं होतं. मात्र निकालानंतर हे चित्र पूर्णपणे उलट दिसून आले. या निवडणुकीत 9 सदस्य असलेल्या भरणे ग्रामपंचायतीमध्ये एकाही वॉर्डमध्ये शिवसेना किंवा पर्यायाने महायुतीला लीड घेता न आल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय आणि हा चर्चेचा विषय ठरतोय. या ठिकाणी सर्वाधिक लीड वॉर्ड क्रमांक 290 मध्ये 271 मतांचे तर भरणे गावचे उपसरपंच असलेल्या राजू मोरे यांच्या बालेकिल्ल्यात म्हणजेच शिक्षक कॉलनीमध्ये 120 मतांची लीड महाविकास आघाडीला म्हणजेच गीतेंना मिळाल्याचं दिसून आलंय. त्यामुळे सध्या भरणे गावात लोकसभा निवडणुकांचे निकाल हा एक चर्चेचा विषय आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर तब्बल 6 सदस्यांनी पक्षप्रवेश करून कोणते यश मिळवले असा प्रश्न देखील सध्या भरणेवासियांना पडलाय. या पक्षप्रवेशकर्त्यांनी केवळ पक्ष नेतृत्वाची फसवणूक केली का जनतेने त्यांची साथ सोडली याचं चिंतन करणे आता गरजेचं असल्याचं मत सर्वसामान्यांमधून व्यक्त करण्यात येत आहे. तोंडावर आलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत किंवा विधानसभा निवडणुकीसाठी सध्या समोर आलेलं हे चित्र घातक असल्याचं मत स्थानिक लोकप्रतिनिधी, सर्वसामान्य नागरिक आणि विरोधकांमध्ये व्यक्त केलं जात आहे.